केवळ ज्वारीच्या पिठापासून एकदम खुसखुशीत असे आपण शंकरपाळे बनवणार आहोत. हे खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये इनो, सोडा किंवा दही याचा वापर केलेला नाही आहे. सध्या पावसाळा आहे, पावसाळ्यात सर्वांना खाण्यासाठी एकदम पौष्टिक असा हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी ज्वारी पिठापासून एकदम खुसखुशीत असा पदार्थ म्हणजेच खारे शंकरपाळे तयार करूयात. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया. त्यामध्ये एक चमचा ओवा घालायचा, एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे, एक चमचा कढीपत्ता एकदम बारीक केलेला आहे. ओवा, जिरे, बडीशोप अख्खेच घालायचे, त्याची चव एकदम चांगली लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. एक चमचा साजूक तूप, हे घट्ट आहे, पातळ केलं तर दोन चमचा होईल. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी चांगलं उकळत आहे, त्यामध्ये ज्या वाटीने आपण पाणी घेतलेले आहे त्याच वाटीच्या साहाय्याने ज्वारीचं पीठ घ्यायचं. हे ज्वारीचं पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लहान मुलं भाकरी खायला नको म्हणतात, अशा वेळेस त्यांना असा ज्वारीचा खमंग पदार्थ आपण करून खाऊ घालू शकतो. प्रवासात देखील घेऊन जाऊ शकता. हवाबंद डब्यात जर आपण हा पदार्थ करून ठेवला तर तो एकदम कुरकुरीत राहतो. पहा, पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावर झाकण ठेवून घ्यायचं. गॅस बंद करून दहा मिनिट याला वाफवून घेऊया. दहा मिनिट झालेले आहेत. वाफवलेलं पीठ या ताटामध्ये काढून घेऊयात. खूप गरम नाही आहे, अगदी सहज हात लावून आपण हे पीठ मळू शकतो. आता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठाचे दोन भाग करून व्यवस्थित मळून घेऊयात. तूप घातल्यामुळे पीठ हाताला चिटकत नाही. जर चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावायचं, परत व्यवस्थित मळून घ्यायचं. दोन मिनिट ह्याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. याला देखील आपण दोन मिनिट मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर परत त्याचे छोटे गोळे करून या पॅनमध्ये ठेवून घेऊया. हे गोळे वाळू नयेत त्यासाठी वर झाकून घ्यायचं. पोलपाट घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेत आहे. यातील एक पिठाचा गोळा घेऊयात. गोळ्याला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता ह्याचं खूप पातळ नाही, खूप जाड नाही अशी चपाती लाटून घ्यायची. असं पोलपाट गोल फिरवून आपण लाटून घेतलं तरी चालेल, कारण या ज्वारीच्या पिठाला कस थोडासा कमी असतो. कट करून घेऊया. चौकोन आकारात कट करायचं आहे, त्यासाठी कडेची बाजू कट करून घेत आहे.
परत हे पीठ पॅनमध्ये ठेवून घेते. चौकोन आकार देण्यासाठी आधी उभे काप करून घेऊ, आडवे काप करूयात. पहा, खूप पातळ नाही, खूप जाड नाही, असं मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायचं. ह्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. असे खारे शंकरपाळे आपण तयार केलेले आहेत. सर्व पिठाचे आपण शंकरपाळे तयार करून घेऊया. तयार केलेले शंकरपाळे कडकडीत तेलात तळून घ्यायचे. तेल कडकडीत झाले का बघण्यासाठी एक शंकरपाळी घालून घेऊया. लगेच शंकरपाळी वर आली म्हणजे आपलं तेल एकदम तळण्यासाठी परफेक्ट आहे. एकदम कडकडीत तेलामध्ये टाकून आता खुसखुशीत शंकरपाळी तळून घेऊया. केवळ ज्वारीचं पीठ आहे, त्यासाठी जरा अलगदच उचलून टाकायचं. उलट सुलट करून एकदम खुसखुशीत तळून घ्यायचे. तेलामध्ये शंकरपाळ्या टाकल्यावर अर्धा मिनिटांनी त्याची बाजू पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम हायच ठेवायची. खूपच तेलाचं टेम्परेचर वाढलं तरच मीडियम करायचं. व्यवस्थित तळले गेलेले आहेत, त्यांचे बुडबुडे यायचे थांबलेले आहेत. कलर देखील लालसर झालेला आहे. गॅसची फ्लेम लो करू हे सर्व शंकरपाळे काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पहा कसा कुरकुरीत आवाज येतो. याप्रमाणे सर्व शंकरपाळे तळून घेऊ. तेलाचं तापमान मात्र कडकडीतच ठेवायचं आहे. पहा कसा कुरकुरीत असा आवाज येतो. केवळ ज्वारीच्या पिठामध्ये आपले कुरकुरीत खारे शंकरपाळे तयार झालेले आहे. एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये इनो, सोडा, दही काहीही घातलेलं नाही. सध्या पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये ज्वारी खाणे केव्हाही उत्तम, कारण ती पचनास हलकी असते. ही रेसिपी आपल्याला आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा. परत आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.